नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय Maharashtra. व मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनलवर एम एस एफ संदर्भात नवीन नवीन माहिती या ठिकाणी घेत असतो व आतापर्यंत मी तुम्हाला खूप सारी माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. तर अशीच एक नवीन माहिती आहे मित्रांनो, जी आज मी तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. तर माहिती कसल्या संदर्भात आहे मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असेल मित्रांनो तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एम एस एफ संदर्भात अशाच नवीन नवीन माहिती व तुमच्या मनातील काही प्रश्न असतील त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचे उत्तरे तुम्हाला इथे मिळून जाईल मित्रांनो. तर चला बघूया कसल्या संदर्भात आज माहिती आहे. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत ज या ठिकाणी मित्रांनो बरेचसे जे आपले पुरुष उमेदवार असतात किंवा महिला, म्हणजे पुरुष सुरक्षा रक्षक किंवा महिला सुरक्षा रक्षक, तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारलं होतं. त्यामध्ये पुरुष असो किंवा महिला, तर त्यांनी विचारलं असं होतं की सर, या ठिकाणी ट्रेनिंग झाल्यानंतर किती दिवसामध्ये किती दिवसामध्ये या ठिकाणी ड्युटीवर बोलवतात, म्हणजे जॉईनिंग किती दिवसानंतर मिळते, असा त्यांचा या ठिकाणी प्रश्न होता. तर त्या संदर्भातच मी तुम्हाला या ठिकाणी काही माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हा तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो आहे मित्रांनो. तर सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, तुमचं एम एस एफमध्ये निवड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पंचेचाळीस दिवसाचे प्रशिक्षण दिले जाते. तर पंचेचाळीस दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये तुमचे या ठिकाणी ट्रेनिंगचे दोन भाग असतात, एक इंडूरचे आणि एक आउटडोर. तर मित्रांनो, इंडोरमध्ये तुम्हाला माहीतच आहे, तुमचे या ठिकाणी लेक्चर होत असतात व वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी असतात ते तुम्हाला या ठिकाणी शिकवण्यासाठी येतात व बऱ्याचशा विषयावर इथे चर्चा पण होत असते आणि तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे एक लेखी लेखी स्वरूपाचं लेक्चर त्या ठिकाणी होत असतं. आणि दुसरं राहिलं आपलं आउटडोरचं. आउटडोर म्हणजे तुमचं जे रोजचं फिजिकल होते त्याच्यामध्ये मग बऱ्याचशा गोष्टी आल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला वे जी आपली वेपन असतात, जेणे जसं की twelve bore pump action gun किंवा थ्री not three याचेसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली जाते. ते चालवण्याचं तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाते. त्या ठिकाणी लाठी ड्रिल असो, शस्त्र कवायत असो, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये पी टी असो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात जे आता जे उमेदवार ट्रेनिंगला आहे किंवा ज्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे त्यांना या ठिकाणी पुरेपूर माहिती आहेच. तर ह्या दोन विषयावर मित्रांनो, इंडूर आणि आउटडोर ह्या दोन विषयावर तुमचे तुमचं त्या ठिकाणी पेपर होत असतो. जसं की तुम्हाला माहीतच आहे, police ट्रेनिंग झाल्यानंतरसुद्धा पोलिसांचेसुद्धा या ठिकाणी पेपर होत असतात. तर तसेच Maharashtra राज्य सुरक्षा महामंडळामध्ये जे सुरक्षा रक्षक पंचेचाळीस दिवसाची ट्रेनिंग करतात त्यांचेसुद्धा या ठिकाणी दोन पेपर होत असतात. एक फिजिकल होत असतं आणि दुसरं लेखी स्वरूपाचा पेपर होत असतो, प्रत्येकी शंभर शंभर मार्काला.
तर या ठिकाणी तुमच्या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो दोनशे मार्काचे दोन पेपर होत असतात, प्रत्येकी शंभर शंभर मार्काचं एक, त्यामध्ये इनडोर आणि आउटडोर. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे मार्क्स पडतात म्हणजे ते पर्सेंटेज पडतात दोनशेपैकी, तर त्याच्या आधारावर तुम्हाला या ठिकाणी कर्तव्यावर बोलण्यात येते मित्रांनो. आता तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल मला सांगायचं काय, म्हणजे एका प्रकारे इथं मेरिटच लागते मित्रांनो. आता जी सहासष्ट क्रमांक बॅच चालू आहे तर सहासष्ट क्रमांक बॅचमधून आता जेवढ्या ठिवा ठिकाणी पण ट्रेनिंग चालू आहे सर्व गट एस आर पी एफ गटामध्ये, तर या सर्वांचे पेपर एकाच दिवशी होतील आणि शपथविधी पण एकाच दिवशी होतील. जसं की तुम्हाला माहितीच आहे तेरा मार्चला आता इथे यांचं पासिंग परेड होणार आहे. तर त्यामध्ये ज्या प्रकारे उमेदवारांना त्या ठिकाणी मार्क्स पडतील तशा प्रकारे म्हणजे जशी सिनियरिटी असेल मार्कची, म्हणजे कोणाला दोनशेपैकी एकशे नव्वद असेल, एकशे एकोणनव्वद असेल, एकशे अठ्ठ्याऐंशी असेल, तर अगोदरचे ज्यांना सर्वात जास्त मार्क्स आहेत त्या उमेदवारांना अगोदर या ठिकाणी बोलण्यात येते. म्हणजे जशाप्रमाणे या ठिकाणी पॉईंट येतील तशा प्रकारे या ठिकाणी मार्क्सनुसार उमेदवारांना बोलण्यात येते, मग ते महिला असो किंवा पुरुष असो. तर तुम्हाला आता समजलं असेल मित्रांनो मला या ठिकाणी तुम्हाला काय सांगायचं होतं. हा व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे मित्रांनो, बऱ्याचशा महिला आणि पुरुषांनी आपल्याला या ठिकाणी विचारले होते, सर ट्रेनिंग संपल्यानंतर किती दिवसामध्ये जॉईनिंग मिळेल. तर जॉईनिंग अशा प्रकारे मिळते मित्रांनो, तुमचे जे दोन पेपर होत असतात त्याचे मार्क्स बघून, आणि आस्थापना वगैरे जर क या ठिकाणी गरज असली तर लवकरात लवकर पण तुम्हाला बोलवतात. पण मग या ठिकाणी मित्रांनो ज जर तुम्ही चांगले मार्क्स या ठिकाणी मिळवले तर तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी जॉईनिंग मिळून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती समजली असेल आता मला काय सांगायचं होतं. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तर भेटूया मित्रांनो अशीच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय Maharashtra.